शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आज आलेलो आहे नांदगावमध्ये. हे आपले शेतकरी आहेत. ज्ञानेश्वर भाऊ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव ज्ञानेश्वर दौलत महाजन, तालुका नांदगाव, गाव दहेगाव.
तुम्ही दहीगाव हे गाव आहे तुमचे. विशाल सीडचा तर यावर्षी तुम्ही विशाल एक्सपोर्ट टाकलेला आहे.
हो.
हे किती वर्ष आहे तुमचं विशाल एक्सपोर्ट बद्दल?
हे विशाल एक्सपोर्ट बद्दल दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. तर तुम्ही हे 8 किलो बियाणं टाकले, तुम्हाला 10 किलो बियाणं टाकले, कसं जर्मिनेशन मिळालं?
जर्मिनेशन एकदम चांगल्यापैकी विकलं. तुम्ही 10 किलोला किती क्षेत्र आहे आणि जर्मिनेशन आपण व्हिडिओ मार्फत बघू शकता. आणि
आणि तुम्ही यावर्षी विशाल एक्सपोर्ट जो घेतला तर मागच्या वर्षीचा तुमचा अनुभव कसा आहे?
मागच्या वर्षीचा अनुभव चांगला आला म्हणूनच या वर्षी आम्ही 100% विशाल एक्सपोर्ट घेतला. त्याचं कारण असं की आम्ही लागवड केल्यानंतर 75व्या दिवशी मार्केटला गेलो. ज्या दिवशी इतर कांदा 80-99% मार्केट जेव्हा 1600 रुपये जायचं तेव्हा विशाल एक्सपोर्ट हा आमचा 2300 ते 2400 रुपये जायचा. म्हणजे क्विंटल मागे आम्हाला 700 ते 800 रुपये ॲडिशनल बेनिफिट क्वालिटीमुळे भेटला आणि ते विशाल एक्सपोर्टमुळेच भेटला.
आणि उत्पन्नात बाकी जोड काही असं काही प्रमाण तुम्हाला व्हरायटीत?
प्रमाण मोठी साईज झाली, किलोमध्ये 5 कांदे जरी बसले तरी ते फुटत नाही आणि छोटा राहिला तर त्याचं तोंड मिळलेलं असतं, त्यामुळे ते क्वालिटी विषयच नाही त्याचा, एक नंबर क्वालिटी.
तुम्ही हे बियाणं कुठून खरेदी केलं होतं?
आम्ही शीतल कृषी नांदगाव इथून खरेदी केलं, गांगोडे साहेबांकडे.
नांदगाव साहेबाकडनं घेतलं. रोहन दादा, तुम्ही पण आता आलेले तुमचे शेतकरी दुसरं वर्ष आहे, तुम्ही आता जर्मिनेशन पाहते, तुम्हाला काय वाटतंय जर्मिनेशन?
जर्मिनेशन बाबतीत कसं आहे का, टोटल चांगलं जर्मिनेशन झालेलं आहे.
चांगलं जर्मिनेशन. आणि तुम्ही आता कांद्याच्या मानेवरती काहीतरी दाखवत होते,
त्याच्यावरती असं कुठल्याच बियाणाला ही लाईनिंग येत नाही. आज याला 1 महिना आणि 2 दिवस झाले. इथं
गुलाबी कलरची जे म्हणजे बाळाचे पाय पाडण्यात दिसतात ती म्हण आपल्याला पुरवते.
गुलाबी कलरची लाईनिंग कोणालाच येत, कुठल्याच बियाणाला येत नाही. आणि
काय सांगू इच्छिता तुम्ही आपल्या जाता नांदगाव मधल्या शेतकऱ्यांसाठी?
जास्तीत जास्त विशाल एक्सपोर्ट वापरा. आपल्याला खर्च आपण कोणतेही बियाणं लावलं तर खर्च येतो. फक्त बियाणं कॉस्टली जरी असलं तर त्याची कसर आपल्याला 5 क्विंटलमध्ये निघतं, आपला 30 क्विंटलचा ट्रॅक्टर येतो. परंतु रेट डिफरंटमध्ये जेव्हा 2000 मार्केट असतं तेव्हा हे व्यापारी 11 आणि 2400 2500 रुपयाने घेतात आणि सर्व व्यापारी लिलावाजवळ थांबतात.
आणि रोग प्रतिकार क्षमता कशी आहे?
शेतकरी रोग प्रतिकार शक्ती एकदम चांगली आहे, स्प्रेइंग पण वाचता आणि अशा वातावरणात आता सध्या पाऊस चालू आहे तरी रोपाला काहीच झालेलं नाही.